नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते आहे. घेरडी येथील अस्मिता कोळी हिने SSC परीक्षेत 81.81 गुण प्राप्त करून घवघवीत यश संपादन केलंय. घेरडी तालुका सांगोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा घेरडीचे केंद्र प्रमुख तसेच शिक्षक समितीचे नेते अगोमसिद्ध कोळी गुरुजी यांची मुलगी व तसेच पत्रकार शशिकांत कोळी यांची पुतणी अस्मिता अगोमसिद्ध कोळी हिने मार्च 2025मध्ये झालेल्या SSC परीक्षेमध्ये 81.81 गुण मिळवून यश संपादन केले आहे. तिच्या यशामध्ये सांगोला विद्यामंदिर सांगोला प्रशालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच तिचे आजोबा जवाहर विद्यालय घेरडीचे शिक्षक मनोज कुमार माने सर व पालक यांचेही मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. तिच्या यशाबद्दल घेरडी परिसरात तिचे कौतुक व अभिनंदन होत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.